तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि आपण आज सराटी आंतरवालीला या ठिकाणी पाटलांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मीच नव्हे तर माझ्यासारखे असे शेकडो हजारो मराठे हे जशी जशी जरांगे पाटलांची तब्येत खालावत जात आहे, तसं तसं मराठा समाजातील जे बांधव आहेत ते पाटलांच्या एकंदरीत तब्येतीच्या काळजीपोटी आणि एक मराठ्यांचा तो क्रांतीसूर्य आहे त्या जाणीवेतून मराठा समाजातील बांधव या सराटीच्या दिशेने येत आहे. तर आता या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आहेत दिनेश भैया, युवराज पाटील खंडे असो, बाबा असो. आता या ठिकाणी <clears throat> जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि या सगळ्या भागातील जे तमाम मराठा बांधव आहेत त्यांच्या घरून घरोघरी जाऊन त्या ठिकाणी भाकरी पोळ्या जे काय असेल ते सगळं जमा केलं जातं आणि या ठिकाणी येत असलेल्या मराठा बांधवांसाठी त्या ठिकाणी तो एक जेवणाचं त्या ठिकाणी आयोजन केलं जातं. तर आपण बघूयात नेमकं कसं आहे काय तर. तर व्हिडिओ शॉर्ट पण बघा, चला. चालू दे, चालू दे. वा वा, चालू दे, चालू दे. जेवायला आलेलो आहे आम्ही पण. कुठून आले तुम्ही? अच्छा.
माझं गाव आव्हान आहे.
अच्छा.
आणि आमच्या गावची टीम आहे सगळी.
हा हा वा वा, अरे वा वा वा, क्या बात आहे.
नियोजन केलेलं आहे आज.
आजच्या या कार्यक्रमामध्ये ही जे ताई आहे किंवा त्यांच्यासोबतची टीम आहे त्यांनी या ठिकाणी अरेंजमेंट केलेलं आहे बघा. आणि हे जे दोघं बांधव आहेत आपले, यांनी या ठिकाणी छानपैकी स्वयंपाक बनवलेला आहे. आणि जे सराटी आंतरवालीच्या ठिकाणी या ठिकाणी पाटलांची भेट घेण्यासाठी जे बांधव येत आहे त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था आज या लोकांनी केलेली आहे. कर्तव्यावर असलेले पोलीस बांधवसुद्धा या ठिकाणी जेवून जात आहे. तर व्हिडिओ शॉर्ट बंद बघा. चला मित्र, पत्रकार बांधव असू द्या किंवा मराठा बांधव असू द्या, पोलीसवाले असू द्या, या ठिकाणी जेवणाचा आनंद घेत आहे.
काय लागलं तर सांगा बरं का. रामकृष्ण हरी.
हो माऊली. तर मित्रांनो, आता सराटी आंतरवालीच्या या ठिकाणी आपण नाश्ता वगैरे केलेला आहे सकाळचा. या ठिकाणी नाश्ता अरेंजमेंट केली होती आपल्या भोकरदनचे जे बांधव होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, त्या ताईंनी त्या ठिकाणी ते सगळं नियोजन आजच्या नाश्त्याचं केलं होतं. तर ज्यावेळेस बाहेरून समजा जर का कोणी तसं इच्छुक जर नसलं तर या गावातील जे बांधव आहेत ते प्रत्येक मराठा बांधवाला जो इथं येईल त्याला बिना अन्न पाण्याचा जाऊन देत नाही. त्याला पाण्याची व्यवस्था, त्याला जेवणाची किंवा नाश्त्याची तरी व्यवस्था या ठिकाणी या गावात करून केली जाते आणि पंचक्रोशीतील मराठ्यांकडून केली जाते. ती खूप मोठी गोष्ट आहे आणि एक अभिमान वाटतो की यार म्हणजे समाजातील किती हजारोनं जर का बांधव जर का आले तरी त्या बांधवांना या ठिकाणी तसं न जाऊ देता त्या ठिकाणी त्यांचा व्यवस्थित या ठिकाणी काळजी घेतली जाते, पाहुणचार केला जातो. खूप भारी वाटलं. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.